मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं नशीब नशीब असो. मित्रांनो, आज मी थोडी वेगळी कविता लिहिली आहे. त्या कवितेचं नाव आहे बँकेत अकाउंट ओपन तुझ्यावर. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आपण प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती बँकेत जात असतो आणि बँकेत जाताना एखादी व्यक्ती तिथे आपल्याला सहकार्य करत असते आणि त्याच्यात अगर एखादी मुलगी असेल तर आपली मजाच असते. तर त्याच्यावरच ही एखाद्या मुलीवर तिथे कसं प्रेम होतं आपलं, त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. आणि थोडं मधी एक थोडी वेगळी कविता आहे लिहिलेलं आहे, ते तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. कवितेला मी सुरुवात करतो. बँकेत अकाउंट ओपन माझं तुझ्यावर. ओपन करायचं होतं नवीन अकाउंट, आत शिरलो, एसीचा थंड वारा काळजाला भिडला. काउंटरवर तुला पाहताच माझ्या प्रेमाचा चेक तुझ्यावर भरला. गोल चेहऱ्यावर गोल भिंगाचा तुझा चष्मा, घर्षण झालं तुझ्या नजरेवर माझी नजर आणि आठवण झाली मला तू अशोक सराफची लवर. ब्रांचमध्ये झुरळाचं प्रमाण कमी वाटते आणि इथेच तुझ्यावर फिक्स डिपॉझिट करूशी वाटते. आहो सर म्हणून तू हाक मारलीस, हा फॉर्म फिलअप करून द्या, तिथेच तुझ्यावर मी पॉप झालो. करंट सेव्हिंग का डिपॉझिट कुठल्या प्रोसेसमध्ये करणार? सेव्हिंग घेतलं मी ऑप्शन, माझ्या मनाच्या प्रॉपर्टीचं तुझ्यावर करावं ऑक्शन. मित्रांनो, ऑक्शन म्हणजे इंग्लिश शब्द ऑक्शन म्हणजे निलामी. एखाद्या आपण बोलतो निलामी केली, तर माझ्या मनाच्या प्रॉपर्टीचं तुझ्या नावावर करावं ऑक्शन. पहिल्यांदा तुला मी पाहिलं, तिथेच माझ्या दिलात तुला रिसीव केला. तू म्हणाली फोटो आहे का तुमचा, मी म्हणालो तुम्हाला दिसतोय मी उमदा. असं बोलताच तू हसली, माझ्या मनात तू डेबिट झाली. ओव्हरड्राफ्ट तुझ्या प्रेमाचा कहर, ओव्हरड्राफ्ट तुझ्या डोळ्यांचा कहर, पेनल्टी लागली माझ्या प्रेमाचा लहर. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करा. आपल्या सगळ्या मित्रांना, आपल्या मैत्रिणींना पाठवा. मित्रांनो, त्याच्यात जे लिहिलं आहे अशोक सराफची लवर, तुम्हाला माहिती आहे बनवा बनवी पिक्चरमध्ये त्याच्यातली अशोक सराफ जी आहेत त्यांची जी जोडी दाखवली, त्यांच्या अश्विनी मॅडम म्हणून आहेत, त्यांच्यात अश्विनी त्यांना मॅडम मॅडम म्हणून म्हणतात, त्याच्यासारखीच ती दिसत होती आणि त्याच्यावरच ही लिहिली आहे. तर नक्की like, share and comment. Thank you so much.